पण मित्रांनो, किती हो बापाने त्या काळीज मोठं करायचं, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं, एका मुलीला जन्म देऊन मोठं करायचं, एका मुलीला जन्म देऊन मोठं करायचं, तिला अंगावर मांडीवर खेळवायचं, तिला अंगावर मांडीवर खेळवायचं आणि शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. मित्रांनो, त्या बापानं मुलीला लहानाचं मोठं होताना बघायचं, त्या मुलीला लहानाचं मोठं होताना बघायचं, तिचे लाड हट्ट पुरवून तिला खुश ठेवायचं, तिचे लाड हट्ट पुरवून तिला खुश ठेवायचं. त्या मुलीसाठी त्या बापानं नाही नाही ते करायचं, त्या मुलीसाठी त्या बापानं जगाशी भांडायचं. शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखे लेकरू लोकांच्या हातात द्यायचं, शेवटी तेच सोन्यासारखे लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. किती हो बापानं काही मोठं करायचं, किती हो बापानं काही मोठं करायचं. बाप नाही कंटाळत, बाप कामाला नाही कंटाळत. बाप जर कामाला आला, बाप जर कामाला आला तर त्या बाळाच्या हातात त्यांनी काहीतरी हातात खायला द्यायचं, त्या बाळाच्या हातात त्यांनी काहीतरी खायला द्यायचं. मग त्याच बाळानं उड्या मारून पप्पा पप्पा म्हणून खुश व्हायचं, त्याच बाळानं उड्या मारून पप्पा पप्पा म्हणून खुश व्हायचं. आणि त्या बापानं आज माझा कामाचा शिनच गेला म्हणून त्या बाळाचं फक्त बघतच राहायचं. त्या बापानं आज माझ्या कामाचा शिनच गेला म्हणून त्या बाळाकडे त्यांनी फक्त बघतच राहायचं. किती हो त्या बापानं काही मोठं करायचं, किती हो त्या बापानं काही मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं करायचं, एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं करायचं आणि शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच लेकरू लोकांच्या हातात द्यायचं, शेवटी तेच लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. आईचं काय हो, आईने काय फक्त रडून मोकळं व्हायचं. आईचं काय हो, आईने फक्त रडून मोकळं व्हायचं. कारण बापाला रडायचा अधिकार दिला नाही देवानं, कारण बापाला रडायचा अधिकार दिला नाही देवानं. त्यामुळं बापानं फक्त चोरून चोरून रडायचं, त्यामुळं बापानं फक्त चोरून चोरून रडायचं. किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखे लेकरू लोकांच्या हातात द्यायचं, शेवटी तेच सोन्यासारखे लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. आणि बापानं फक्त फोनवरच रडायचं, बापानं फक्त फोनवरच रडायचं आणि त्या मुलीच्या आठवणीत राहायचं आणि त्या बाळाच्या आठवणीत राहायचं. किती हो बापानं काळीज मोठं करायचं. मित्रांनो, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन मोठं करायचं, एका मुलीला जन्म देऊन तिच्या डोळ्यासमोर मोठं होताना बघायचं आणि शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. एक दिवस बापाला घरी यायला उशीर झाला की, एक दिवस बापाला घरी यायला उशीर झाला की त्या बाळानं बापाची वाट बघत घराच्या बाहेर उभं राहायचं. एक दिवस बापाला घरी यायला उशीर झाला की त्या बाळानं बापाची वाट बघत घराच्या बाहेर उभं राहायचं. शेवटी त्याच लेकरानं एक दिवशी लोकांच्या घरी जायचं. शेवटी त्याच लेकरानं एक दिवशी लोकांच्या घरी जायचं. किती हो बापानं काळीज मोठं करायचं, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं होताना बघायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं होताना बघायचं. आणि शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच बाळ, शेवटी तीच मुलगी, शेवटी तेच लेकरू लोकांच्या हातात द्यायचं.